प्रभाग चार मधून तुम्ही उमेदवारी लढत आहात. प्रभाग चारचे काय ज्वलंत मुद्दे आहेत? जर, जर तुम्ही निवडून आलात तर कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही काम करणार आहे? प्रभागातील लोकांसाठी, मतदारांसाठी, नागरिकांसाठी काय नवीन देणार आहे?
नमस्कार, मी मधुसूदन मनोहरलाल पुरोहित, प्रभाग क्रमांक चार ड भारतीय जनता पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. आज आपण इथे आलात त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या चॅनलचा हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि जो प्रश्न तुम्ही मला विचारला आहे की यावेळी जर मी निवडून आलो तर निश्चितपणे प्रभागाच्या लोकांसाठी काय करू शकतो, तर पहिला सर्वात मोठा प्रश्न असा आहे की मी मागील सदतीस वर्ष झाले प्रभाग क्रमांक चारच्या तुलसीमहल कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो आणि मागील सदतीस वर्षात आजच्या या माझ्या प्रभागाची परिस्थिती अशी आहे की सर्व जुन्या बिल्डिंग ज्या आहेत त्या खूप जुनी झालेल्या आहेत, जर्जर झालेल्या आहेत आणि सध्याच्या परिस्थितीत त्या सर्व बिल्डिंगचा रिडेव्हलपमेंट रिडेव्हलपमेंटचा जो मुद्दा आहे तो सर्वात मोठा आहे. आणि हा जो रिडेव्हलपमेंटचा मुद्दा आहे हा लोकांना जो प्रश्न पडलेला आहे की त्यांचे स्वतःची जी घरं आहेत त्यांचं काय होणार आहे, तर निश्चितपणे मी त्या रि रिडेव्हलपमेंट या विषयावर काम करीन आणि या प्रभागातील जी लोकं आहेत त्यांच्या त्यांचं जो घर आहे, स्वप्नाचं घर आहे, ते निश्चितपणे त्यांना नवीन बांधून देण्यास प्रयत्नशील राहील.
प्रभाग चार मध्ये एक वाहतूकची समस्या देखील आहे, कारण की प्रभाग चार मध्ये नवघर रोड आणि बीपी रोड येतात. हे रस्ते आता कुठे ना कुठे अरुंद होत चालले आहेत, वा- फेरीवाले वाढत आहेत, त्यामुळे ट्रॅफिकची समस्या होते आहे, फेरीवाल्यांमुळे लोकांना चालणं मुश्किल होतं. या सर्व ही आव्हानं तुम्ही कशी काय घेता?
निश्चितपणे हा जो प्रभाग आहे त्यामध्ये तुम्हाला पण माहिती आहे की हा भाईंदर पूर्वचा स्टेशनच्या जवळचा परिसर असल्यामुळे आणि निश्चितपणे मागील पस्तीस चाळीस वर्ष झाले इथे जेव्हा बांधकाम झालं किंवा ज्यावेळी इमारत बांधलेली गेली त्यानंतर आजच्या परिस्थितीत जी रस्ते आहेत ती रस्ते आता नवीन जिथे जिथे एरिया डेव्हलप होत आहेत मीरा भाईंदरला त्यापेक्षा खूप लहान आहेत. जनसंख्या इथे भरपूर आहे. तुम्हाला पण माहिती आहे की पूर्ण शहरात भाईंदर पूर्वच्या जवळ Navghar road, B P road जो प्रभाग क्रमांक चारचा हा जो भाग आहे तिथे परिस्थिती अशी आहे की स्टेशनच्या जवळ असल्यामुळे पण फेरीवाले भरपूर तिथे आहेत आणि निश्चितपणे फुटपाथ जो असतो तो राहगीरांसाठी असतो, येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तिविशेषसाठी असतं आणि रस्ता जो असतो तर ते यातायातसाठी साठी आणि गाड्यांसाठी असतं. पण परिस्थिती अशी आहे की पोटापाण्यासाठी लोक फुटपाथवर व्यापार करतात. अशा लोकांचं पण कुठे ना कुठे त्यांना त्यांची रोजीरोटी मिळावी यासाठी पण निश्चितपणे मी प्रशासनाशी त्यांच्या हक्कासाठी पण काम करीन आणि त्यांना त्यांची जी व्यवस्था आहे ती करून देण्यास प्रयत्न करीन. लोकांसाठी फुटपाथ आणि गाड्या चालण्यासाठी रस्ता ही व्यवस्था याला प्राधान्य देईन आणि त्याबरोबर फेरीवाल्यांना पण न्याय मिळावा असं मी प्रयत्न करीन.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाण्याचा आहे. अनेक वर्षांपासून चोवीस तास पाणी मिळणार असे अनेक नेते बोलत आहेत, पण अद्याप मिरा भाईंदर शहराला चोवीस तास पाणी मिळालं नाही आणि या प्रभागाची लोकसंख्या तर जास्त आहे, तर या प्रभागाला तुम्ही निवडून आल्यानंतर चोवीस तास पाणी मिळणार का?
नक्की बघा, असं आहे, सूर्या प्रकल्प हा मागील कित्येक वर्ष झालं तुम्हाला त्याचं काम चालू आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि मला वाटतं पुढच्या चार ते सहा महिन्याच्या दरम्यान आपल्या या मीरा भाईंदरकरांना पाण्याची जी व्यवस्था आहे चोवीस तासात एकदा आपल्याला पाणी मिळेल आणि त्यामुळे सूर्या प्रकल्पामुळे आपल्या मीरा भाईंदरची जी पाण्याची समस्या आहे ती कमी होईल. निश्चितपणे हा जो परिसर आहे हा जुना भाग असल्यामुळे पहिल्याच्या ज्या पाईपलाईन आहेत त्या जुन्या झालेल्या आहेत. आता सध्या सूर्या प्रकल्प येतोय, त्यामध्ये आपण नवीन लाईन जे आहे ते प्रत्येक प्रभागात आणि प्रत्येक एरियामध्ये टाकतोय. त्यासोबत बिल्डिंगच्या बाहेर ज्या लाईन आलेल्या आहेत त्या खूप लहान असल्यामुळे, जुन्या असल्यामुळे पण लोकांना लिकेज असल्यामुळे पण खूप काही जागेवर पाणी हा जो आहे थोडासा सहज भेटत नाहीये. मग त्या लाईन्स ज्या आहेत त्याचं सुधारणा करणं गरजेचं आहे. जे सूर्या प्रकल्पामध्ये येणाऱ्या मोठ्या लाईन आहेत त्याला पण व्यवस्थितपणे लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे. आणि निश्चितपणे पुढच्या सहा महिन्यात भारतीय जनता पक्षाचा निश्चितपणे ठाम निर्णय आहे की मिरा भाईंदर शहराच्या प्रत्येक व्यक्तिविशेषला त्याला लागेल तेवढा पाणी द्यावा. आणि ही जी योजना आहे ही मला वाटतं एप्रिलपर्यंत पूर्ण होईल आणि एप्रिल महिन्यापासून आपल्या या शहरात लोकांना पाणी मिळेल.
तुम्ही प्रभागामध्ये प्रचार करत आहात, जनतेच्या मनात आता काय आहे, जनतेचा कौल कोणाचा करतोय?
बघा, असं आहे, मी माझं कार्य करतोय, लोकांपर्यंत पोचतोय. निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार प्रभागातील प्रत्येक डोर टू डोर म्हणजे घरोघरी पोचतायत, लोकांना नम्र निवेदन करतायत की चांगल्या सुशिक्षित आणि चांगल्या लोकांना तुमचं मतदान करा, ज्याच्यानी आपल्या या प्रभागाचा विकास होऊ शकतो. निश्चितपणे लोकांना आम्ही म्हणजे कौल तर भारतीय जनता पक्षाच्या, तुम्हाला तर माहीत आहे की मीरा भाईंदरमध्ये भारतीय जनता पक्ष मागील इलेक्शनला पंच्याण्णव मधनं चौसष्ट नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे आलेले, तर निश्चितपणे जनता जो आहे ते कौल भारतीय जनता पक्षाला देईल अशी मी उमेद ठेवतो.
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांची युती झाली नाही, त्यामुळे त्यांनी देखील तुमच्या प्रभागात त्यांचे उमेदवार उतरवले आणि मनसे आणि ठाकरे गटाचे देखील उमेदवार आहेत. तर तुम्हाला प्रचाराला त्यांच्याशी काही टक्कर देण्याचे असं वाटतंय, तर तुम्हाला काय वाटतं, नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला जास्त असेल की त्यांना असेल?
असं आहे, कुठल्याही निवडणुकीला कुठल्याही पक्षाच्या आणि कुठल्याही इच्छुक उमेदवारांनी जर उमेदवारी घेतली तर माझ्या मते मी असं आहे, मी पॉझिटिव्ह माणूस आहे. मी प्रत्येक माणसाला हार्दिक शुभेच्छा देतो, भले तो कुठल्याही पक्षाने उमेदवारी घेऊन आला असेल. पण दुसरी गोष्ट अशी आहे की कर्म करणं हा माझं काम आहे. मी जनतेपर्यंत पोचतोय, लोकांना जाऊन मी काय करू शकतो याची माहिती देतोय, प्रभागासाठी आम्ही काय करू शकतो याची माहिती देतोय. निश्चितपणे निर्णय जो घ्यायचा आहे तो जनतेला घ्यायचा आहे आणि जनतेच्या सोयीसुविधासाठी कोण काय करू शकतो निश्चितपणे हे लोकांना माहिती आहे. आणि उभ्या राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तिविशेषबद्दल मी काय बोलत नाही. माझा एक निश्चितपणे ठाम निर्णय आहे की स्वतःची लाईन मोठी करावी दुसऱ्याची छोटी करण्यापेक्षा.